कायम विविध कारणाने चर्चेत येणार नाशिकच जिल्हा रुग्णालय पुन्हा एकदा चर्चेत आलंय. यामागचे कारण म्हणजे प्रसूती झालेल्या महिलेच्या 5 दिवसाच्या बाळाची चोरी करण्यात आली होती. या प्रकरणानंतर पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवत बाळ चोरी करणाऱ्या महिलेला ताब्यात घेऊन बाळाला सुखरूप आईच्या स्वाधीन केले. मात्र पोलिसांनी केलेल्या या प्रकरणाच्या तपासात धक्कादायक कारण समोर आले. नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात सटाणा तालुक्यातील सुमन खान या महिलेची सीझर करून प्रसूती झाली. या महिलेने एका गोंडस बाळाला जन्म दिला आणि त्यानंतर तिला पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयातच दाखल करण्यात आले होते. या दरम्यानच उच्च शिक्षित असलेल्या सपना मराठे या महिलेने सुमन खान यांच्याशी ओळख करून खान यांचा विश्वास संपादन केला. त्यांना रुग्णालयातच नातेवाईक कामाला असल्याचे सांगितले. त्यानंतर डिस्चार्जच्या दिवशी महिलेचा पती रिपोर्ट आणण्यासाठी गेलेला असताना तुम्ही मागून या, तुमचे टाके दुखतील, मी तुमच्या बाळाला घेऊन जाते असे सांगून रुग्णालयातून महिला बाळाला घेऊन पसार झाली. महिला रुग्णालयातून बाहेर आल्यानंतर बाळ आणि महिला दोघेही गायब असल्याचे समजले. त्यानंतर महिलेने आणि तिच्या पतीने रुग्णालय प्रशासनाकडे बाळ चोरी गेल्याची तक्रार केली.
मेरा नाम अब्दुल सलाम खान है। मैं इधर पेशेंट मेरी थी, डिलीवरी हुआ था, मेरा बच्चा हुआ था, तो कल डिस्चार्ज मिला, तो मैं उधर चले गया रिपोर्ट लेने के लिए, तो एक औरत थी, वो मेरे बच्चों को लेके चली गई। फिर उसके बाद मैं कंप्लेन दिया, फिर सुबह पुलिस वाले ने मेरे बच्चों को लेकर आए हैं, सुबह दिए, बच्चा मिल गया है। डॉक्टर का और पुलिस वालों का बहुत बहुत शुक्रिया करता हूँ, जितना करूँगा उतना ही कम रहेगा।
वो पहचान की थी?
नहीं, मेरी पहचान की नहीं थी, बस वो मेरे बाजू में वो सामने बैठती थी बालकनी में, बोलती थी कि मेरा सिस्टर इधर डिलीवरी हुआ है और उसका बच्चा कांच की पेटी में है।
कितने दिन से थे वो बातें करते थे?
हाँ, बात मेरे बच्चों को खिला रही थी।
कितने, मतलब ये कितने दिन से चल रहा था आपकी बात वो सब?
बस 2 दिन से। पास कोई नहीं था, मेरे पास भी सामान था और ये भी थी, तो बोली मेरी बीबी को कि दीदी रहने दो, मैं लेके चलती हूँ नीचे, तुम्हारा टाका दुखेगा। तो हम लोग दे दिए उसको, फिर लिफ्ट से नीचे लेके अंदर भी रखा। फिर वो गाड़ी वाले के पास गए तो बोले गाड़ी नहीं है अभी, अंदर बैठो, गाड़ी आएगी तो मैं बोलूँगा। तो उसके बाद में फिर मैं रिपोर्ट लेने को गया, तो उधर ही बच्चा आया, रिपोर्ट लेकर आया तो बच्चा गायब था। मैं पूछा कल।
नाशिक जिल्हा रुग्णालयात 5 दिवसाचे बाळ हरवल्याची फिर्याद अब्दुल खान यांनी सरकारवाडा पोलीस ठाण्यात दिली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी घटनेची गांभीर्य ओळखत तात्काळ विविध पथके रवाना केली. नाशिक गुन्हे शोध पथकाने अवघ्या 12 तासात बाळ शोधून आईकडे सोपवले. मात्र या घटनेत चोरी करणारी महिला आणि या बाळाचे नातेवाईक गेल्या 2 दिवसांपासून मात्र या घटनेत चोरी करणारी महिला आणि बाळाचे नातेवाईक गेल्या 2 दिवसांपासून सोबत होते आणि घडलेली घटना जिल्हा रुग्णालयाने चोरी गेलेले बाळ आणि आईला डिस्चार्ज दिल्यानंतर घटना घडली असल्याचे सांगत जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केला. प्रसूती झालेल्या महिलेनेच त्यांच्या संबंधित असलेल्या महिलेकडे बाळ दिल्याचे सांगितले. याबाबत जिल्हा शल्य चिकित्सक चारुदत्त शिंदे यांनी अधिक माहिती दिली.
इमर्जन्सी सीझर करावा लागला. त्याच्यानंतर तिची तब्येत बिघडल्यामुळे तिला ICU मध्ये ट्रीटमेंट दिली. ICU मध्ये स्टेबल झाल्यानंतर तिला 4/1/2025ला सकाळी 9:30 वाजता डिस्चार्ज केला. 9:30 वाजता डिस्चार्ज केल्यानंतर तिने तिच्या परिचित आणि संबंधित व्यक्तीकडे स्वतःहून बच्चू हस्तांतरित केलेला आहे. डिस्चार्ज मिळाल्यानंतर की ती पुढे घेऊन जाईल आणि नंतर ही तिला जाऊन भेटेल. पण खाली आल्यावर तिला 11:30 वाजता रिअलाइज झालं की ती ज्या संबंधित व्यक्तीकडे तिने स्वतःहून बच्चू हस्तांतरित केलं होतं ती व्यक्ती फरार झाली आहे म्हणून. मग ते आमच्या प्रशासनाला तसं लक्षात येताच आम्ही स्वतःहून पोलीस स्टेशनला फोन करून पोलिसांकडे तिथं कॉन्टॅक्ट करून दिला. पोलिसांनी त्याच्यामध्ये तपास सुरू केला असून आमच्याकडील सगळे CCTV फुटेजचे कॉपीज आम्ही त्यांना दिलेलं आहे. त्याच्यामध्ये महिला जसं म्हणते तिने स्वतःहून हस्तांतरित केलं वगैरे ते सगळं तिचा जबाब पोलिसांनी घेतलेला आहे. आणि संबंधित जी महिला यांची जी ओळखीची होती संबंधित, जी 4-5 दिवसापासून त्यांच्याबरोबरच वास्तव्य होती, त्यांच्याबरोबर त्यांचे जेवण किंवा त्यांचे सगळे CCTV footage जेवण करताना, बाळाला खेळवताना वगैरेचे सगळे पोलिसांना मी हस्तांतरित केलेलं आहे आणि पुढील तपास आणि कारवाई पोलीस करत आहे.
बाळ चोरी गेल्यानंतर नाशिक शहर पोलिसांचे विविध पथके या महिलेच्या मार्गावर होते. जिल्हाभरात पोलिसांचे पथक महिलेच्या तपासासाठी असतानाच पंचवटी येथील एका खासगी रुग्णालयात एक महिला लहान बाळाला घेऊन आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर तात्काळ पोलिसांनी या महिलेची माहिती घेतली आणि महिलेच्या मागावर निघाले. तीच महिला असल्याची पोलिसांना खात्री झाली. सपना मराठे ही उच्चशिक्षित महिला धुळे जिल्ह्यातील असल्याचे समजले तर नाशिक जिल्ह्यातील दिंडोरीतून पोलिसांनी महिलेला ताब्यात घेतले. महिलेला पोलिसांनी ताब्यात घेत सखोल चौकशी केली असता बाळ का चोरी केली सांगताना महिलेने सांगितलेली हकीकत बघून पोलीस देखील काही काळ चक्रावले. बाळ होत नसल्याने ही महिला नाशिक जिल्हा रुग्णालयात आली आणि नवजात बाळ चोरी करण्याचे ठरवले आणि बाळ चोरले असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी सांगितले.
तिचं अबॉर्शन झालं होतं असे तिच्या घरातले सांगतायत, नवरा पण तेच सांगतो आहे. आणि 2 वेळा अबॉर्शन झाल्यामुळे तिला असं हे व्हायचं की तिला बाळ अपेक्षित होतं आणि ती सगळ्यांना सांगत होती मी प्रेग्नंट आहे, प्रेग्नंट आहे. आणि प्रेग्नंट झाल्यानंतर मग तिने हा प्रकार केलेला आहे. नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, तसं काही प्रकार नाहीये. उलट तिचा नवरा अजूनही सांभाळतो. काल पण तो तिच्या घरच्यांनी वडिलांनी कळवल्यानंतर तो धुळ्याहून तिच्या घरी आला 9:30-10 वाजता रात्री की हिने एक बाळ आणलेलं आहे. त्याच्या घरच्यांना डाऊट आला की हे बाळ हिचं नाही असं वाटत. तिचे वडील खूप चांगले आहेत या महिलेचे, त्यांना डाऊट आला होता की ही महिला काहीतरी सांगते. आणि आमचं धुळ्याचा तोडकर साहेबांनी धुळ्याची माहिती काढली होती पूर्ण की हे धुळ्याची आहे, एवढे आम्हाला क्लिअर कट. आणि श्रीवंत साहेबांनी पात्रवट लेन पर्यंत आमची टीम पोहोचलेली होती. मेडिकल हिस्ट्री अद्यापर्यंत काही नाहीये. ती तिच्या घरच्यांचं म्हणणं एकच आहे की ती थोडी रागीट स्वभावाची आहे, एवढंच सांगतात, बाकी काही सांगत नाही असं.
सपना मराठे महिला उच्च शिक्षित असल्याचे पोलीस तपासातून समोर आले. या महिलेचे दोनदा अबॉर्शन झाले असून या महिलेला बाळ होत नसल्याने बाळ चोरी केल्याचे पोलिसांना सांगितले. महिलेच्या नातेवाईकांची चौकशी केल्यानंतर मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनाही धक्का बसला. महिला आणि तिचे पती हे दोघे धुळे येथे वास्तव्यास आहे. MBAचे शिक्षण झालेल्या महिलेने लेखापाल पदाची परीक्षा देखील उत्तीर्ण केल्याचं पोलिसांनी सांगितले. गेल्या 9 महिन्यांपासून महिलेने इतर नातेवाईकांना न भेटता प्रेग्नंट असल्याचे सांगितले आणि बाळ चोरी करून ही महिला तिच्या घरी गेली. महिलेच्या वडिलांनी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सपना मराठे खोटं बोलत असल्याचे समोर आले आणि तिचा संपूर्ण बिंग फुटला, अशी माहिती पोलीस उपायुक्त बच्छाव यांनी सांगितले.
गेल्या 2 दिवसापासून एक अनोळखी महिला त्या ठिकाणी त्या बाळासोबत होती आणि डिस्चार्ज झाल्यानंतर बाळ हे त्या महिलेच्या पतीकडे नेऊन देते असे सांगून बाळ तिने ताब्यात घेतलंय, परंतु ते पतीकडे न देता ती गायब झाली. त्यावरून सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे अपहरणाचा गुन्हाही दाखल करण्यात आला. सदरचं प्रकरण हे खूप संवेदनशील असल्यामुळे गुन्हे शाखा युनिट 1, त्याचबरोबर आयुक्तालयातील सर्व पोलीस स्टेशन, सर्व शाखा यांना सतर्क करण्यात आले. त्या ठिकाणी जाऊन जे CCTV footage मिळालं त्यावरून तपास चालू असताना गुन्हे शाखा युनिट 1 चे प्रभारी अधिकारी मधुकर कड साहेब, त्यांच्या अंमलदार यांना अशी माहिती मिळाली की ती निफाड येथे काही माहिती मिळू शकते. निफाडला टीम गेली, त्यावरून त्या महिलेचं वर्णन त्याचबरोबर इतर काही माहिती मिळाली. तपास चालू असतानाच CCTV footage checking चालू होती शहरामध्ये. दरम्यानच्या काळात अशी माहिती मिळाली की ही महिला धुळे येथील आहे, तिथे टीम पाठवण्यात आली. त्यानंतर रात्री उशिरा पंचवटी भागातून पंचवटी प्रभारी अधिकारी व युनिट 1 चे मधुकर कड साहेब यांना माहिती मिळाली की दुपारच्या वेळेस एक महिला एक लहान बाळासह आली होती आणि तिला तिच्या घरी पाठवण्यात आलेलं आहे. अशी माहिती मिळाल्यावर तात्काळ युनिट 1 चे कट साहेब व त्यांची टीम दिंडोरी येथे रवाना झाली आणि तेथील लोकल पोलीस स्टेशनची म्हणजे दिंडोरी प्रभारी अधिकारी यांची मदत घेतली, तेथील स्थानिक ग्रामस्थांची मदत घेतली, त्यावरून त्या महिलेचा शोध घेतला. त्यामुळे मग त्या महिलेने ते बघितलंय की आतमध्ये कोणी नाहीये, त्यामुळे 2 दिवसापासून ते त्यांच्याशी संवाद साधत होती, त्याच ठिकाणी राहत होती, बाळाला सांभाळत होती. त्यामुळे त्या फिर्यादीला पण असं काही संशय आला नाही.
पूर्वनियोजितच तिने सगळा प्लॅन केलेला.
अगदी बरोबर, 2 दिवसापासून रेकी चालू होती, तिला हे करायचंच होतं आणि त्यातून तिने हे कृत्य केलेलं आहे. सदर महिला धुळे येथे मेडिकल मध्ये काम करते. तिचं काहीतरी MBA पण झालेलं आहे आणि कुठे लेखापाल म्हणून काहीतरी सिलेक्शन झाल्याबाबतची माहिती मिळत आहे. तिचे पती ITI झालेले आहेत आणि कुठे काम करतात. बाळ घेतल्यानंतर ती सुरुवातीला पंचवटीमध्ये निमाणी इथे सूर्य हॉस्पिटल येथे गेली होती.
निमाणी सूर्य.
रिक्षा केली, त्या रिक्षावाल्याला 80 रुपयेही दिले आणि त्यानंतर मग ती पाथरवट लेन ही पंचवटीच्या हद्दीतील इथे तिच्या वडिलांच्या ओळखीचे कुणी ग्रहस्थ आहेत त्यांच्याकडे गेली ती आणि तिथून मग तिने भावाला बोलावून, त्यांनी मग भावाला बोलावून ती भावाबरोबर मग वडिलांच्या घरी गेली.
नाशिक जिल्हा रुग्णालयात हा प्रकार घडल्यानंतर पुन्हा एकदा जिल्हा रुग्णालयाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. मागील महिन्यात जिल्हा रुग्णालयात बाळ अदलाबदली झाल्याची घटना घडली होती आणि आता जिल्हा रुग्णालयातून थेट बाळच चोरी गेल्याचे जिल्हा रुग्णालय प्रशासनावर टीकेची झोड उठली आहे. जिल्हा रुग्णालयात सुरू असलेल्या घटनेमुळे रुग्णालय प्रशासनावर आरोग्य विभागाचा वचक आहे की नाही असे एक ना अनेक सवाल उपस्थित होऊ लागले आहेत. पोलिसांच्या तत्परतेमुळे अवघ्या 12 तासात बाळ सापडले. मात्र अशा कितीतरी घटना जिल्हा रुग्णालयात घडत असल्याने जिल्हा शल्य चिकित्सक जिल्हा रुग्णालय प्रशासनावर अंकुश ठेवण्यात किती यशस्वी ठरणार हे येणाऱ्या काळात समोर येईल. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.